नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी ची जाहिरात आलेली आहे. बत्तीस हजार चारशे अडतीस जागा आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. बावीस फेब्रुवारीपर्यंत लास्ट डेट आहे. टी सी एस एक्झाम घेणार आहे. शंभर प्रश्न शंभर मार्कांना नव्वद मिनिटात सोडवायचं आहे. One third negative marking system आहे. एक्झाम तुमची जुलैमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. फॉर्म भरण्याची वेळ अजून आहे बावीस फेब्रुवारीपर्यंत. आता एक महत्त्वाचा प्रश्न की ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरले असतील अशा विद्यार्थ्यांचे बरेचसे मेसेज आलेले आहेत, बऱ्याचशा कमेंट्स आहे की सर फॉर्म भरताना माझ्याकडनं अशी अशी चूक झालेली आहे, काही करता येईल का? जर तुम्ही चूक केली असेल तर या चुकीसाठी करेक्शन विंडो ओपन होते. ती विंडो कधी ओपन होते त्याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊया. फॉर्म भरताना चूक झाली तर चूक कोणती असू शकते, म्हणजे कशाला चूक म्हणू शकतो आपण, कशात बदल करता येईल, काही गोष्टी बदल करता येतात, काही बद-, गोष्टीमध्ये बदल करता येत नाही, करता येणार नाही, किती वेळा बदल करता येतो आणि पुन्हा फी भरावी लागते का, या संदर्भात ॲड तुम्ही जर बघितली असेल तर ॲडमध्येच त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तत्पूर्वी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल किंवा फॉर्म भरू इच्छित असेल आणि तयारी करणार असाल तुम्ही तर लगेच ignite academy ची ही बॅच, ज्या बॅचची फी फक्त सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे, जाऊन लगेच परचेस करा ॲप डाउनलोड करून. या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम व्हिडिओ लेक्चरमध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम आहे, एकदम साधं सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जात आहे. अनलिमिटेड किती वेळेस लेक्चर बघू शकता, स्टॉप करून बघा, फास्ट फॉरवर्ड करून बघा, तुमच्या वेळेत लेक्चर तुम्ही बघू शकता. टॉपिकनुसार आणि लेक्चरनुसार पीपीटी नोट्स अवेलेबल आहे. दोन हजार प्लस सराव टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल आहे. हे कोणीच तुम्हाला देणार नाही, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुम्हाला आम्ही देत आहोत. सो लगेच ही ऑफर चालू आहे बॅचला पंचावन्न टक्के ऑफची, त्या ऑफरमध्ये तुम्ही बॅच घेऊ शकता. सत्तावीस जानेवारीपासून बॅच लाईव्ह चालू आहे. लाईव्ह झालेले लेक्चर सगळे रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला अवेलेबल असणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा बघा, तुम्हाला फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे बावीस तारीख, बावीस फेब्रुवारीपर्यंत आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन जी फीज भरायची आहे, fees closing date of fees payment after closing the date online चोवीस तारखेपर्यंत तुम्ही फी भरू शकता. मात्र त्याच्यानंतर पंचवीस तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत, म्हणजे जवळपास हे पाच आणि ते पाच दहा अकरा दिवस बघा, अकरा दिवस अकरा डे तुम्हाला ही करेक्शन विंडो भेटणार आहे. त्यांनी दिलेले बघा, date and time for modification window for correction in application form with payment of modification fee. म्हणजे तुम्हाला मॉडिफिकेशन फी द्यावी लागणार आहे. तुम्हाला सिंगल जरी करेक्शन असेल तरी तुम्हाला फी द्यावी लागणार आहे. एक जरी करेक्शन केलं तुम्ही तर फी तुम्हाला द्यावी लागणार आहे. ती किती फी तुम्हाला पुढे सांगतो. आता याच मध्ये त्यांनी एक परत इथे नोट केलंय बघा, काय नोट केलंय की तुम्हाला करेक्शन कशात करता येणार नाहीये, तर बघा त्यांनी सांगितलंय detail field in create an account. तुम्ही अकाउंट क्रिएट करताना जी माहिती भरलेली आहे, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमचं नाव असेल, तुमचा ईमेल I D असेल, त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही, त्यात काहीच करता येणार नाही. तुम्ही किती, अ, त्यांना रिक्वेस्ट केली तरी बदल करता येणार नाही. त्यामुळे अकाउंट क्रिएट करताना काळजी घ्या. आणि दुसरा मुद्दा आहे की तुम्ही जो झोन निवडलेला आहे, रेल्वे झोन निवडलेला आहे, तो बदलता येणार नाही. ह्या दोन गोष्टी तुम्हाला अजिबात बदल करता येणार नाही. बाकी ठिकाणी मात्र बदल करता येईल, ह्या दोन सोडल्या तर. मग बघा यात बदल करता येणार नाही म्हणजे तुम्हाला मी आत्ता सांगितलं तेच एक क्रिएट अन अकाउंट आणि दुसरं म्हणजे तुमचं चुजन रेल्वे, यात बदल करता येणार नाही. क्रिएट अन अकाउंटमध्ये काय तुमचं मोबाईल नंबर तुम्हाला बदल करता येणार नाही आणि ईमेल I D तुम्हाला बदल करता येणार नाही, म्हणजेच क्रिएट अन अकाउंट बदल करता येणार नाही नक्की. आणि चुजन रेल्वे तुम्ही जर झोन निवडला, मी वेस्टर्न रेल्वे घेतला आहे, एखादा वाटलं की सर मला वेस्टर्न रेल्वे नको, मला सेंट्रल रेल्वे पाहिजे, आता बदल करायचा मला करता येईल का? नाही करता येणार आहे. ओके, आणि पुढे त्यांनी काय सांगितलं, बदल करण्यासाठी सर्वांना फी लागणार का? येस लागणार बघा. May do so by paying a modification fee of rupees two fifty non refundable for each occasion. म्हणजे तुम्हाला दोनशे पन्नास रुपये प्रत्येक बदलासाठी, म्हणजे सपोज मी ओपन केलं, आता बदल करायचा मला, ओपन केलं, सगळे बदल करून घेतले आणि सबमिट करतोय, अडीचशे रुपये भरा. सबमिट केलं, सगळं झालं, अडीचशे रुपये भरले, सगळं झालं, परत वाटलं की अरे नाही माझं चुकलं, परत मला बदल करायचा, परत तुम्ही गेलात, परत ओपन केलं, परत बदल केला, परत फी भरली, अडीचशे रुपये परत द्यावं लागेल. पण एकदा ओपन केलं आणि तुम्ही करेक्शन ऑन केलंच नाही पूर्ण कंप्लीट, जोपर्यंत अडीचशे रुपये भरत नाही तोपर्यंत करेक्शन होणारच नाही. अडीचशे रुपये भरून झाले की झालं तुमचं सिंगल करेक्शन. तुम्हाला वाटलं परत करायचंय, म्हणजे एका वेळेस तुम्ही मल्टिपल करेक्शन करू शकता, पण फी भरली की तुमचं करेक्शन संपलं, परत एकदा करायचंय, परत फी भरावं लागेल तुम्हाला, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे आहे इथे एक्स्ट्रा पेड करावे लागतील. बघा कुठे एक्स्ट्रा पेड करावे लागतील, the modification fees a to be paid by all candidate irrespective of community, म्हणजे सगळ्याच कॅटेगरीच्या असेल किंवा ओपनच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मॉडिफिकेशन फी अडीचशे रुपये भरावीच लागणार आहे. त्यानंतर सांगितलं त्यांनी candidate modifying his community from S C S T to U R or O B C, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला कास्टच बदलायची आहे, एस सी चुकून झालं, एस टी चुकून झालं, मला ओबीसी करायचं होतं, मला ईडब्ल्यू एस करायचं होतं, मला ओपन करायचं होतं, जे काय तुम्हाला कास्टमधून कास्ट जर बदल करायचा असेल तर तुम्हाला माहिती असेल एस सी एस टीला फी जी आहे ना ही अडीचशेच आहे आणि ओबीसी अनरिझर्वला फी किती आहे पाचशे रुपये. तुम्ही इथून इकडे जर बदल करायचा म्हणाल तर हे डिफरन्स पडते फीमध्ये, तुम्हाला एक्स्ट्रा फी भरावं लागेल. अडीचशे रुपये चेंजिंगचे तर वेगळेच, पण ही तुम्ही कास्ट बदलण्याची जी फी आहे ॲप्लिकेशन फी ती सुद्धा तुम्हाला पे करावं लागेल. किंवा उलट in case of failure to do this modification application will not be acceptable, म्हणजे तुम्ही जर हे करू केलं नाही, फी जर भरली नाही तर हे ॲक्सेप्ट होणार नाही. त्याच्या उलट काय होऊ शकतं बघा, if candidate is switching from, म्हणजे तुम्हाला स्विच करायचं आहे, एस एम एक्स सर्व्हिसमॅन असेल, पी डब्ल्यू डी असेल, तिथून you R unreserved किंवा ओबीसी एन सी एलमध्ये तुम्हाला शिफ्ट व्हायचं असेल तर तुम्हाला इथे सुद्धा तुम्हाला ते अडीचशे रुपये जो डिफरन्स पडतो ना तो तुम्हाला पे करावा लागणार आहे, बरोबर. हां, इन केस ऑफ फेलियर हे कन्सिडर केलं जाणार नाही. ओके, हां, त्यानंतर modification of online application will be allowed any number of times, म्हणजे तुम्हाला किती वेळा बदल करता येईल तर एनी नंबर ऑफ टाइम्स, कितीही वेळेस तुम्ही मॉडिफिकेशन करू शकता, प्रत्येक ऑकेजनला तुम्हाला सेपरेटली अडीचशे रुपये पे करावे लागतील. त्यानंतर त्यांनी सांगितलं की ही ऑनलाईनची विंडो जी आहे ही ओपन होणार आहे टेन डेजसाठी. बघा टेन डेजसाठी ओपन होणार आहे, कधीपासून कधीपर्यंत आहे, पंचवीस तारखेपासून, पंचवीस फेब्रुवारीपासून सहा मार्चपर्यंत ओपन आहे. आत्ता ओपन आहे का नाही, आत्ता फॉर्म जर भरला असेल तुम्ही तर तुमचं प्रोफाईल एकदा प्रिंटआउट घ्या आणि चेक करा सगळं बरोबर आहे का. मग जिथे चुकीचं वाटतं तिथे राऊंड करून ठेवा, टिक करून ठेवा. मॉडिफिकेशन विंडो ओपन झाली, करेक्शन विंडो, की त्यावेळेस ते बदल करून घ्या. एकदाच करा, म्हणजे अडीचशे रुपये लागतील, ते नॉन रिफंडेबल असणार आहे. अशा पद्धतीने ही विंडो ओपन होणार आहे. वेट करा, ज्यांना वाटते चुकीचं त्यांनीच करा, बाकीच्यांना बरोबर असेल तर काहीच करेक्शन करायची गरज नाही आहे. फक्त क्रिएट अन अकाउंट म्हणजे मोबाईल नंबर आणि तुमचा नंबर तो बदल बदल करता येणार नाही आहे. ईमेल I D आणि मोबाईल नंबर आणि तुमचा जो झोन तुम्ही निवडला असेल तो बदल करता येणार नाही आहे. बाकी ठिकाणी बदल करू शकता. तुमचा सर्टिफिकेशन नंबर चुकला आहे, डेट ऑफ बर्थ चुकली आहे, म्हणजे डेट ऑफ बर्थ ती क्रिएट अन अकाउंटमध्ये आहे. तुमचं पुढे मॅरिड आहे, अनमॅरिड केलं तुम्ही, मेल फिमेल केलं तुम्ही, असं काही असेल ते बदल करू शकता. कास्ट पण चेंज करू शकता. ओके, सो हे सगळे बदल लक्षात घ्या आणि फॉर्म भरा तुम्ही. आणि तुम्ही जर तयारी करत असाल तर लगेच ही बॅच जॉईन करा, नक्की फायदा तुम्हाला होईल, कारण इथे तुम्हाला कॉम्पिटिशन बरीच आहे. पूर्ण भारतातून विद्यार्थी फॉर्म भरत आहे आणि महाराष्ट्रामध्ये चांगला जागा आहे, खूप चांगला जागा आहे, हजारामध्ये जागा महाराष्ट्राच्या आहे फक्त. सो नक्कीच फायदा होणार आहे. सो लगेच ही बॅच जॉईन करा. ह्या बॅचबद्दल तुम्हाला काही अपडेट लागत असेल, काही गरज असेल तर ह्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅच पण परचेस करू शकता. ओके, सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.